लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नांदगाव चाळीसगाव रस्त्यावर गंगाधरी शिवारात पेट्रोल पंपाजवळ ओव्हरटेक करताना एस टी बसने कारला जोरदार धडक दिल्यानं कारमधील बहीण भावासह आईचा जागीच मृत्यू झाला, तर बहिणीचा अडीच वर्षाचा मुलगा गंभीररित्या जखमी झालेला आहे. आईला घेऊन भडगाव येथे मामाकडे वास्तुशांतीला जात असताना हा अपघात घडला. या अपघातात चोवीस वर्षे शुभम संतोष नलावडे, त्याची आई वंदना संतोष नलावडे आणि विवाहिता बहीण निकिता मनोज शिंदे यांचा या अपघातात मृत्यू झालेला आहे. निकिता यांचा अडीच वर्षाचा मुलगा वेदांत गंभीररित्या जखमी असून त्याला उपचारासाठी प्रथम मालेगाव आणि नंतर नाशिक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. अपघातानंतर बस चालकानं घटनास्थळावरून पोबारा केलाय. नाशिकमध्ये ऑपरेटरचं काम करणारा शुभम हा आपल्या आई, बहीण आणि भाच्याला घेऊन कारनं चाललेला होता. चाळीसगावकडून नांदगावकडे येणाऱ्या मनमाड आगाराच्या बसनं कारला धडक दिल्यानं कारचा चुराडा झालेला आहे. अपघातानंतर राहुल ठोके आणि प्रतीक भालेराव या स्थानिक तरुणांनी धाव घेत जखमी वेदांतला तातडीनं उपचारासाठी मालेगाव येथील खासगी रुग्णालयात हलवलं. वेदांतचे वडील पोहोचल्यावर त्याला नाशिक येथे मेंदू तज्ज्ञांकडे नेण्यात आलेलं आहे. वेदांतची प्रकृती सध्या स्थिर आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार शुभम हे त्यांच्या बाजूनं व्यवस्थित कार चालवत होते. बस चालकानं बेदरकारपणे बस पळवल्यानं नाहक तीन निष्पाप जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. शुभम यांचे मामा विश्वनाथ फकीरा पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बस चालकाविरोधात नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nandgaon.